मानवत परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील पंधरा हजार लोकवस्तीचं एक छोटंसं गाव. एकोणीसशे बहात्तरमध्ये हे गाव अचानक चर्चेत आलं ते तिथं घडत असलेल्या काही अतर्क घटनांमुळे. याच गावातील उत्तमराव बारहाते, एकेकाळी नगराध्यक्ष पद भूषवलेलं मानवतमधील तसं बडप्रस्थ. गावात मोठा वाडा, शेतीवाडी, मोठमोठे व्यापार देखील होते. याच मानवत गावाच्या बाहेर पारध्यांची एक छोटीशी वस्ती होती. गरिबीमुळे या वस्तीवरचे लोक हातभट्टीची दारू विकायचा धंदा करायचे. याच वस्तीवर असणारी रुक्मिणी सुद्धा हातभट्टीचा धंदा चालवायची. एके दिवशी अचानक या उत्तमरावाची नजर त्या रुक्मिणीवर गेली. रुक्मिणी दिसायला तशी अत्यंत देखणी होती. तिचं लग्न सुद्धा झालेलं होतं, पण ती नवऱ्याकडे न राहता तिच्या आई वडिलांकडे राहत होती. त्या दिवशी उत्तमरावने त्या रुक्मिणीला उचललं आणि थेट त्याच्या वाड्यावर नेलं. उत्तमरावाला बोलणारही कोणी नव्हतं. खास रुक्मिणीसाठी त्या उत्तमरावाने एक नवा कोरा आलिशान वाडा विकत घेतला आणि रुक्मिणीला त्या वाड्यात ठेवलं. हळूहळू रुक्मिणी सुद्धा त्या उत्तमरावाबरोबर रुळत गेली. तिथूनच तिनं तिचा हातभट्टीचा धंदा पुन्हा एकदा सुरू केला. रुक्मिणी आणि उत्तमरावाच्या नात्याबद्दल आणि ते चालवत असलेल्या हातभट्टीच्या धंद्याबद्दल तेव्हा पोलिसांना सुद्धा माहिती होतं, पण पोलीसही कारवाई करण्यासाठी धजावत नव्हते. रुक्मिणीला बक्कळ पैसा मिळत होता, पण रुक्मिणी एवढ्यावरच खुश नव्हती. तिच्या पोटात गर्भ राहत नव्हता. शिवाय तिची मासिक पाळी सुद्धा बंद झाली होती. यासाठी मग देवाला नवस बोलणं असेल, गंडे दोरे, उपास तापास हे सगळं सुरू झालं. रुक्मिणीचे मांत्रिकाकडे हेलपाटे सुद्धा वाढले. त्या मांत्रिकाचं नाव होतं गणपत साळवे. या मांत्रिकाने त्या रुक्मिणीला अनेक उपाय करायला सांगितले. त्यातला एक उपाय म्हणजे तिच्या वाड्यात असणाऱ्या कथित मुंजाला खुश करणं. आता या मुंजाला खुश करण्यासाठी त्या मांत्रिकाने सांगितलेल्या उपायांपैकी एक उपाय म्हणजे नरबळी द्यायला सांगितलेला. या नरबळींची संख्या हळूहळू एक, दोन, तीन असं करत करत अकरावर गेली. सबंध महाराष्ट्राला माहीत असलेलं हे एवढं घृणास्पद असं पहिलं सिरियल किलिंग प्रकरण कसं घडलं? गूढ नेमकं कसं उकललं? कोण होता सूत्रधार? गुन्हेगारांना शिक्षा झाली का? हेच आपल्या या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी mayuri आणि तुम्ही पाहताय lagavbatti. सुरुवातीला मानवत हत्याकांड आठवण्याचं कारण म्हणजे या मानवत हत्याकांडावरती आधारित sony live या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती येत्या चार ऑक्टोबरला एक सिरीज प्रदर्शित होणार आहे. त्यामध्ये आशुतोष गोवारीकर, मकरंद अनासपुरे, sai tamhankar, sonalikulkarni, Kishore Kadam असे दिग्गज कलाकार सुद्धा या सिरीजमध्ये असणार आहेत. आशिष बेंडे यांनी दिग्दर्शित केलेली ही सिरीज महेश कोठारे आणि आदिनाथ कोठारेंची निर्मिती सुद्धा आहे. चला तर परत एकदा आपल्या मूळ विषयाकडे वळूयात.
मुंजाला खुश करण्यासाठी चार कुमारिकांचा बळी द्यावा लागेल असं त्या मांत्रिकानं सांगितलं. ग्रामीण भागात मुंजा नावाचं दैवत काही ठिकाणी पूजलं जातं. अविवाहित ब्राह्मण तरुणाचा लहान वयात जेव्हा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या नावाने मुंजा पूजला जातो. त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे शोध सुरू झाला त्या चार कुमारिकांचा. यासाठी रुक्मिणीने तिच्या वाड्यातील दोन गड्यांना कामाला लावलं. त्यांचं नाव होतं सोपान आणि दुसऱ्या गड्याचं नाव होतं शंकर. आणि इथूनच सुरुवात झाली त्या भयानक अशा मानवत हत्याकांडाला. या नरबळींच्या मालिकेत पहिला खून झाला तो गयाबाई नावाच्या एका दहा वर्षांच्या तरुणीचा. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तरच्या त्या दिवशी गयाबाई ही दहा वर्षांची चिमुरडी गोवऱ्या गोळा करायला म्हणून घराबाहेर पडते, पण माघारी काही परतत नाही. दोन दिवस गावभर शोधाशोध केल्यानंतर तिसऱ्या दिवशी तिचा मृतदेह उत्तमराव बारहाते याच्या शेताजवळच्या त्या ओढ्यात सापडतो. तिच्या डोक्यावरती मारल्याच्या खुणा आणि गुप्तांगावरती जखमा होत्या. त्यानंतर जेमतेम पंधराच दिवसात नऊ वर्षांच्या शकिलाचा सुद्धा मृतदेह सापडतो. तिच्या मृतदेहावरती तशाच जखमा आणि शरीराची विटंबना केलेली होती. पाठोपाठ फेब्रुवारी महिन्यात पस्तीस वर्षांची सुगंधा, एप्रिल महिन्यात पुन्हा दहा वर्षांची नसीमा त्या हत्याकांडाचा एक भाग होते. नसीमाच्या गुप्तांगाला जखमा होत्या, छातीचा भाग काढलेला होता, उजव्या हाताची करंगळी तोडलेली. हे सगळे मृतदेह पाहता तपास यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आणि अखेर अठरा जून एकोणीसशे त्र्याहत्तरला उत्तमराव बारहाते, रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडू भागोजी काळे या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे चौघं सुद्धा कोठडीत होते. मात्र तरी सुद्धा मानवतमध्ये पाचवा बळी गेला तो कलावती बोंबले या बत्तीस वर्षीय विवाहितेचा. पाठोपाठ पुन्हा एकदा एक दहा वर्षाच्या मुलीचा सुद्धा मृतदेह सापडला. जवळपास सहा खून झाले तरी सुद्धा या सहा खुनांचं गूढ काही उकललं नव्हतं. दरम्यानच्या काळात अटकेनंतर दीड महिन्याच्या आत तीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तरला उत्तमरावांसह चौघांचीही जामिनावरती सुटका झाली होती. पण हत्यांचं सत्र मात्र कायम होतं. तत्कालीन गृहमंत्री शरद पवारांनी मुंबईहून सीआयडी आणि इतर वरिष्ठ अधिकारी मानवतला पाठवले. पुढे डिसेंबरमध्ये पोलीस उपअधीक्षकांनी समिंदरी नावाच्या रुक्मिणी काळेच्या बहिणीला कोंडिबा रेडेच्या हत्येच्या संशयावरून अटक केली आणि तिथूनच हळूहळू गूढ उकलायला सुरुवात झाली. रुक्मिणीच्या वाड्यात असणाऱ्या कथित मुंजाला खुश करण्यासाठी केवळ बळी देऊन चालणार नाही, तर एक मुंडकं, उजव्या हाताची करंगळी आणि गुप्तांग चिरून त्यातलं रक्त मुंजाबाला वाहायचं असं त्या मांत्रिक गणपत साळवेने सांगितलं होतं. कोंडीबाला याबद्दल सुगावा सुद्धा लागला होता आणि त्यामुळे त्या नराधमांनी त्याचाही काटा काढला. मानवत हत्याकांडातील शेवटचे तीन खून हे एकाच दिवशी झाले. एकाच कुटुंबातील तिघींची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तो दिवस होता चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
हरिबाई बोरवणे ही महिला तिच्या नऊ वर्षाच्या मुलीबरोबर शेतात जायला निघते तेव्हा तिच्या कडेवरती तिची जेमतेम वर्षाची लेक कमल सुद्धा होती. त्याचवेळी कुऱ्हाडीचा एक घाव थेट हरिबाईच्या डोक्यात बसला. ती कोसळली. कडेवरच्या बाळाचं काय झालं असेल हे सांगायलाही नको. त्यावेळी तिथं असणाऱ्या उमाजी पितळे याने हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. हाच एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पुढे मानवत खून खटल्यात महत्वाचा दुवा ठरला. चार जानेवारीला झालेल्या तिहेरी खुनाच्या अगदी दोनच दिवसांनंतर गणपत साळवे या मांत्रिकाला सुद्धा पोलिसांनी बारामतीमधून अटक केली. ज्या प्रकरणात एकूण अठरा आरोपी होते. त्यातल्या एकाचा खटला सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाला. न्यायालयानं रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्यासोबतच सोपान थोटे याला सुद्धा फाशीची शिक्षा सुनावली. दगडूसह इतर चार साथीदारांना जन्मठेप झाली. तर समिंदरी म्हणजेच रुक्मिणीची जी बहीण होती आणि खुनाच्या कटात मदत करणारे इतर दहा जण पुराव्यांअभावी सुटले. फाशीच्या शिक्षेविरुद्ध उत्तमराव बारहाते आणि रुक्मिणी काळे यांनी उच्च न्यायालयात अपील केला. उच्च न्यायालयाने सुद्धा रुक्मिणी आणि उत्तमरावाला निर्दोष मुक्त केला. सरकारतर्फे या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली, पण सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. अठरा मार्च एकोणीसशे शहात्तरला उत्तमराव आणि रुक्मिणी निर्दोष सुटले. त्याच दिवशी रुक्मिणीला मूल झालं. मुलीचं नाव ठेवलं कीर्ती. ज्यांना जन्मठेप सुनावली होती त्यांच्यापैकी दगडू काळे, दिव्या चव्हाण, चुकल्या चिंत्या आणि वामन अण्णा या चौघांना जन्मठेपेऐवजी फाशीची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली. मानवत हत्याकांडावरती चार जणांच्या फाशीनंतर या प्रकरणावरती कायदेशीररित्या अखेरचा पडदा पडला. कायद्याच्या दृष्टीने हे प्रकरण जरी संपलं असलं तरी सुद्धा मानवतकरांच्या मनातील भीती मात्र आजही कायम आहे. शिवाय शिक्षणाचं प्रमाण वाढलं आणि अंधश्रद्धा कमी झाली असं आपण कितीही म्हटलं तरी अधूनमधून असे नरबळीचे प्रकार घडतात आणि पुन्हा एकदा आठवण होते ती मानवत हत्याकांडाची. मानवत हत्याकांडाची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.